साल्हेरच्या किल्ल्यावर माझा घातपात करण्यासाठी तुम्ही कोणता कार्यकर्ता पाठवला होता हे मला चांगलेच माहिती आहे. याचा लवकरच मी जाहीर खुलासा करेन, अशा शब्दांत मनोज जरांगे यांनी बुधवारी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना त्यांचे नाव न घेता इशारा दिला आहे. मनोज जरांगे म्हणाले की, साल्हेर किल्ल्याजवळ ताफ्यात ब्रेक फेलच झालेले पिकअपसारखे वाहन घालून घातपात करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावरून गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केले आहेत. त्या घातपातासाठी कार्यकर्ता कोणी पाठवला होता ते मला माहिती आहे. गृहमंत्र्यांनी म्हटले आहे, सखोल चौकशी होईल, ती चौकशी लवकर करा, नाही तर मला नाव सांगायची वेळ येईल, असेही यावेळी जरांगे म्हणाले. तर नाव न घेता त्यांनी यावेळी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर हल्लाबोल केला आहे.
मनोज जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले की, आंतरवाली सराटी येथील उपोषणस्थळावरील माहिती कोणीतरी छगन भुजबळांना देत आहे. या व्यक्तीला येवल्याच्या नेत्यानेच त्याला पाठवलंय. पण मी त्या गद्दाराला सांगेन की, मराठ्यांशी बेईमानी करू नको. मी आत्ता जे काही बोलतोय ते तो गद्दार ऐकतोय. रोज आमच्याबरोबर उठतो, बसतो, त्यामुळे त्याला समाजात प्रतिष्ठा मिळाली आहे. मी त्या गद्दाराला सांगेन की तू त्याला छगन भुजबळ काही सांगू नको. तो काही तुझा पणजोबा नाही. इथे आंदोलनासाठी बसलेला आंदोलक आपला बाप आहे. त्याच्यासाठी काहीतरी कर. जातीशी गद्दारी करू नको. मी आज जे काही करतो.